नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महिलांसाठी एक खुशखबर येत आहे. आता माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणते महिला या सिलेक्ट झालेल्या आहे आणि त्यांची लाभार्थी यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्या जे ऑगस्ट महिन्याची जी लाभार्थी यादी आहे ती आलेली आहे आणि या लाभार्थी यादीत तुम्हाला आपले नाव चेक करून घ्यायचे आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून एक नवीन ॲप प्रकाशित करण्यात आले होते. या ॲपवर अनेक महिलांनी अर्ज केला आणि या अर्ज झाल्यानंतर मात्र या अर्ज जसे आपण सबमिट करत होतो आणि 1-2 दिवसांनी हे अर्ज पेंडिंग दाखवायचे किंवा इन रिव्ह्यू असं दाखवायचे, परंतु त्याचा जो सक्सेस अर्ज आहे असा त्यांना मेसेज नव्हता येत, म्हणजे अर्ज तुमचा सक्सेस झाला असा मेसेज नव्हता येत. मात्र आता काय झालं की डायरेक्ट पात्र यादी, लाभार्थी यादी देण्यास सुरुवात केलेली आहे. सरकारने आता लाभार्थी यादी जाहीर केलेली आहे. तर चला आपण आजच्या या व्हिडिओत बघूया की कशा प्रकारे तुम्हाला ते लाभार्थी यादी चेक करायची आहे. असेल तर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे धुले कॉर्पोरेशन, धुले कॉर्पोरेशन तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे खाली 2 नंबरवर एक वेबसाईट दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी म्हणून लिहिलेले दिसेल. हे इथे वार्डनुसार इथे एक यादी दिलेली आहे, डाउनलोड लिस्ट दिलेली आहे. इथे आपण जसे डाउनलोड क्लिक करतो इथं तुम्हाला एक लाभार्थी यादी दिसेल. ही जी यादी आहे ह्या यादीत तुम्हाला आपलं नाव आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो वार्ड 2, वार्ड 3 असे टोटल 19 वार्ड इथे दिलेले आहेत. यात तुम्हाला आपलं नाव चेक करायचं आहे. इथे मात्र आता इथे जिल्ह्यानुसार कुठलीच यादी आलेली नाही आहे किंवा शहरानुसार यादी नाही आलेली आहे. जशी इथे यादी देण्यात येईल आपण एक नवीन व्हिडिओ काढू आणि त्यात तुम्हाला सांगू. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.